नमस्कार, Gruhavishnu kitchen मध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय मकर संक्रांती स्पेशल काही विशेष रेसिपीज. आज आपण पाहतोय शेंगसोलान्याची भोगीची भाजी. भोगीची भाजी प्रत्येक प्रांतामध्ये, प्रत्येक प्रांतामध्ये काय, प्रत्येक घरामध्ये ती वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते. मी केली आहे माझ्या पद्धतीनं. याआधी आपण गुळपोळीचं पुरण, गुळपोळी, तिळाची चिक्की, तिळाचे लाडू या रेसिपी पाहिल्या. तुम्ही जर अजूनही या रेसिपी पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. थंडीच्या दिवसांमध्ये इतर दिवसांच्या तुलनेत आपली पचनसंस्था जास्त चांगलं कार्य करत असते, परंतु या दिवसांमध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा कमी झालेली असते. म्हणून रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सर्व घटकांची एकत्र मिक्स भाजी केली जाते. यामध्ये फायबर, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, पोटॅशियम अशा बऱ्याच जीवनसत्वांबरोबरच अँटीऑक्सिडंट देखील भरपूर प्रमाणात असतात. म्हणूनच भोगीच्या दिवशी ही शेंगसोलाण्याची मिक्स भाजी बाजरीच्या भाकरीला तीळ लावून खाणं अत्यंत फायदेशीर ठरतं. ते म्हणतात ना, जो न खाये भोगी तो सदा रोगी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मकर संक्रांत विशेष शेंगसोलाण्याची भोगीची भाजी.
हे पहा, मकर संक्रांती स्पेशल भोगीची भाजी करण्यासाठी आपल्याला इथं काही भाज्या लागणार आहेत. या सर्व भाज्या आम्ही स्वच्छ धुवून वेळणीत काढून घेतलेल्या आहेत. आता काय काय भाज्या लागणार आहेत त्या आपण सविस्तरपणे पाहूया. ओला ताजा हरभरा, जांभळी निळसर पापडी, हिरवी पापडी, तुरीच्या शेंगा, पावटा, डबल बी, फ्रेंच बीन्स, ऊस, कढीपत्ता, लालबुंद टमॅटो, काटेरी एक वांग आणि पेरू. पेरू आपल्याला गुलाबी घ्यायचा आहे, याच्यामध्ये बिया खूप कमी असतात, आणि गाजर. या सर्व भाज्यांचं प्रमाण आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. आणि हे पहा, या सर्व शेंगा आपल्याला शिरा काढून सोलून घ्यायच्या आहेत. आणि हे पहा, इथे मी 10-15 शेंगदाणे पाण्यात भिजत घातलेले आहेत, बोरं चिरून घेतलेली आहेत आणि भाजीसाठी लागणारं वाटणसुद्धा करून घेतलं. ते आपण कसं करायचं ते पाहूया. आणि थोडासा ऊससुद्धा घेतला आहे. टोमॅटो मोठमोठा चिरून घेतला आहे, वांगीसुद्धा मोठमोठे चिरून घेतली आहेत. आणि वांगी चिरून घेतल्यानंतर ती पाण्यात ठेवायची आहेत, अन्यथा ती काळी पडतात. आणि पेरूच्या सुद्धा फोडी करून घेतल्यात. आता भाजीच्या वाटणासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूया. 1 इंच आल्याचे काप, 10-15 लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी किसलेलं भाजून घेतलेलं खोबरं, 10-12 कढीपत्त्याची पानं, मूठभर कोथिंबीर आणि पाव वाटी भाजून घेतलेले पांढरे तीळ. या भाजीचा नैवेद्य देखील दाखवला जातो, त्यामुळे कांदा, आलं, लसणाचा वापर बऱ्याच ठिकाणी केला जात नाही, परंतु बहुतेक ठिकाणी केलाही जातो. मी इथे फक्त कांद्याचा वापर करत नाही, बाकी आलं लसणाचा वापर मी करतोय. तुम्हाला जर आलं लसूण वापरायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालायचे, चवीप्रमाणे मीठही घालायचे आणि अगदी पाव वाटी पाणी घालून आपल्याला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आपली बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता आपण ती एका वाटीत काढून घेऊया. आता आपण भाजीसाठी काय काय कोरडे मसाले म्हणजे मसाला पावडर लागणार आहेत ते पाहूया.
एक तमालपत्र, 1 टेबलस्पून गरम मसाला पावडर, 1 टेबलस्पून घरचा मसाला, 1 टेबलस्पून गोडा मसाला, 1 टेबलस्पून धने जिरे पावडर आणि 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. भाज्या आणि भाजीसाठी लागणारे सर्व मुख्य जिन्नस तर आपण पाहिले. या व्यतिरिक्त आपल्याला फोडणीसाठी जे बेसिक जिन्नस लागतात ना ते आत्ता आपण पाहत नाही आहोत, डायरेक्ट फोडणी करताना आपण ते पाहू. चला तर मग आता आपण मकर संक्रांत स्पेशल शेंगसोलान्याची भोगीची भाजी कशी करायची ते प्रत्यक्ष पाहूया. या शेंग सोलाण्यातील प्रत्येक भाजी शिजण्यासाठी वेगवेगळा वेळ घेत असते. शेंगांपेक्षा शेंगांमधील दाणे शिजण्यासाठी जास्त कालावधी लागतो, म्हणून आपण काय करायचे, सर्व भाज्या एकदम शिजवायच्या नाहीयेत. त्यासाठी हे पहा, एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे, त्यावर चाळण ठेवायची आहे आणि त्यामध्ये पावटा, डबल बी, हरभरा, तुरीचे दाणे, गाजराचे काप, मटार म्हणजेच वाटाण्याचे दाणे आणि एक बोर. हे भाजीमधील शिजलेलं बोर खायला खूप छान लागतं, चविष्ट लागतं. आता या चाळणीवर झाकण ठेवायचे आणि आपल्याला या भाज्या मंद आचेवर 10 ते 15 मिनिटं वाफवून घ्यायच्यात. आणि ही 15 मिनिटं आपल्याला वाया घालवायची नाही आहेत. तर आपण मगाशी जे वाटण पाहिलं ना ते वाटण या वेळात करायचं. मी तुम्हाला ते आधीच कसं करायचं ते दाखवलं आहे, मात्र ते करताना आत्ता करायचं आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि हे पहा, भाज्या आपल्याला अशा पद्धतीनं व्यवस्थित हलवून घ्यायच्यात, मिक्स करून घ्यायच्यात. मी हातानं हलवतोय, तुम्ही चमच्यानं हलवलं तरी काहीच हरकत नाहीये. आपले सर्व दाणे अर्धवट शिजलेले आहेत. आता यामध्ये पटकन शिजणाऱ्या भाज्या जसं की 2-3 प्रकारच्या पापड्या, फ्रेंच बीन्स म्हणजेच फरसबी, भिजत घातलेले शेंगदाणे, वांग्यांच्या फोडी, या भाज्या वरचेवर ठेवून द्यायच्या आहेत आणि त्यावर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला या भाज्या मंद आचेवर पुन्हा 10 मिनिटं वाफवून घ्यायच्या आहेत. या 10 मिनिटांमध्ये आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये पाव वाटी तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे आणि जिऱ्यानंतर यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्ता पूर्णपणे तळून झाल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेलं हिरवं वाटण घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. आपण जे आत्ता वाटण तयार केलं आहे ना ते एवढ्या भाजीसाठी अगदी पुरेसं आहे. म्हणजे भाज्यांपेक्षा वाटणाचं प्रमाण आपल्याला जास्त नको आहे. आपण शेंगसोलाण्याची भाजी खातोय असं वाटायला हवं. हे पहा, आपल्या वाटणानं तेल सोडायला सुरुवात केली. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, 1 टेबलस्पून धने जिरे पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला पावडर, अर्धा टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून घरचा मसाला आणि 1 टेबलस्पून गोडा मसाला घालायचा आहे. एक तमालपत्रसुद्धा घालायचं आहे. तमालपत्र आधीच गरम तेलामध्ये घातलं असतं तर ते करपलं असतं आणि त्याचा आरोमा देखील निघून गेला असता, म्हणून आपण तमालपत्र आत्ता घालतोय. आता हे वाटण आपल्याला मंद आचेवर एकसारखं तेल सुटेपर्यंत आणि गोळा होईपर्यंत परतत राहायचं आहे. हे पहा, आपलं वाटण गोळा व्हायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण शेजारील शेगडीवर ज्या भाज्या वाफवण्यासाठी ठेवल्या होत्या ना त्या यामध्ये घालायच्यात आणि मध्यम आचेवर या भाज्या आपल्याला या वाटणाबरोबर 2 मिनिटं परतून घ्यायच्यात, एकजीव करून घ्यायच्यात, मिक्स करून घ्यायच्यात. त्यानंतर यामध्ये आपण कापून घेतलेली बोरं, कापून घेतलेला ऊस, कापून घेतलेला पेरू आणि कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे.
आणि आता पुन्हा एकदा या सर्व भाज्या आपण मध्यम आचेवर फक्त 2च मिनिटं परतून घ्यायच्यात. आपण ही भाजी कुकरला देखील करू शकलो असतो, म्हणजे कुकरमध्ये फोडणी घातली असती, वाटणही कुकरमध्येच परतून घेतलं असतं आणि मग कुकरला 2 शिट्ट्या काढल्या असत्या. आपली भाजी अगदी पटकन तयार झाली असती. परंतु कुकरमध्ये पटकन तयार केलेली भाजी आणि ही अगदी मन लावून निगुतीनं केलेली भाजी यामध्ये चवीमध्ये खूप फरक असतो. आणि मग कुकरमध्ये भाज्या शिजताना काय झालं असतं, काही भाज्यांचा गाळ झाला असता आणि काही भाज्या अख्ख्या राहिल्या असत्या. अशा पद्धतीनं भाज्या वाफून घेतल्यानं आपल्या भाज्या पूर्णपणे तर शिजतातच, शिवाय सर्व भाज्या अख्ख्या राहतात, कुठेही गाळ होत नाही. हे पहा, सर्व भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि या झाकणावर 2 वाट्या पाणी घालायचं आहे आणि मध्यम आचेवर या भाजीला आपण दरदरून वाफ काढायची आहे. हे पहा, आपल्या भाजीला दरदरून वाफ आली आहे, ताटावरील पाणीसुद्धा वाफाळलं आहे. आता हे पाणी आपण या भाजीमध्ये घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर मध्यम आचेवर ही भाजी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये गरम केलेलं 4 ते 5 वाट्या पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही आहे, गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्यानं आपल्या भाजीला चव खूप छान येते. गरम पाणी घातल्यानंतर सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि हे पहा, आता आपण सर्व भाज्या शिजल्यात का ते पाहायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्व भाज्या चेक करण्याची गरज नाही आहे, फक्त आपण डबल बी चेक करूया. हे पहा, आपली डबल बी पूर्णपणे शिजली आहे. पाहताना तुम्ही कसा तिचा गाळ होतोय ते. ज्या अर्थी आपली डबल बी शिजली आहे त्या अर्थी आपल्या सगळ्या भाज्या शिजलेल्या असणार हे नक्की. आता भाजीमधील मीठ चेक करायचं आहे आणि आवश्यकतेप्रमाणे मीठ यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपण वाटणामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातले, त्या प्रमाणातच यामध्ये मीठ घालायचं आहे. 1 टेबलस्पून बारीक चिरलेला गूळसुद्धा घालायचा आहे. आपण भाजीमध्ये टोमॅटो, बोरो यासारखे आंबट जिन्नस वापरले. गुळामुळे हा आंबटपणा बॅलन्स होतो आणि तसंही गूळ घातल्यानं भाजीला खूप छान अशी वेगळी चव येते. आता कढईमध्ये चमचा तसाच ठेवायचा आहे, कढईवर झाकण घालायचं आहे. चमचा तसाच कढईमध्ये ठेवल्यानं झाकणाला थोडीशी फट राहते आणि मग आपल्या भाजीला तर्री छान येते, रंग छान येतो. 10 मिनिटं झाली आहेत. आता कढईवरचं झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या भाजीला तर्री कशी आली आहे आणि रंग तर पहा किती सुरेख आलाय ते आणि घरभर सुगंध काय दरवळलाय म्हणून सांगू. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे. मकर संक्रांत स्पेशल स्वादिष्ट, चविष्ट, चटकदार, चमचमीत, पोषक, पूरक आणि मुख्य म्हणजे पाचक अशी गरमागरम शेंगसोलाण्याची भाजी तयार झाली आहे. आता ही भाजी आपण एका सर्विंग बोलमध्ये अथवा पातेल्यामध्ये काढून घेऊया. रंग तर आपल्या भाजीला खूप सुरेख आलाच आहे, पण थिकनेसही पहा कसा परफेक्ट आलाय तो. हो, तुम्हाला मात्र ही भाजी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करा. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि भाजून घेतलेले गावरान पांढरे तीळ यांनी ही भाजी आपण सजवूया. आता मस्तपैकी बाजरीची तीळ लावलेली गरमागरम भाकरी, त्यावर साजूक तूप, इंद्रायणीचा भात आणि भाजलेला पापड याबरोबर आपण या भाजीचा आस्वाद घेऊया.
तुमच्या प्रांतात ज्या भाज्या उपलब्ध असतात त्या प्रमाणात तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घ्या. तिखट मिठाचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा आणि तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे पाण्याचा वापर करून तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला भोगीच्या दिवशी अशा प्रकारे शेंगसोलाण्याची भाजी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.